नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत खटाव येथे. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलं असून सात बारा असं या मैदानाचं नाव आहे. तर दादा, अं, आज कुणाला घेऊन आलाय?
सापकरांचं लक्ष आहे हा हिंदकेसरी लक्ष सापमधील
कुठला? सापमधील लक्ष आहे मित्रांनो. कुणाबरोबर नियोजन आहे आज?
संभाजीनगरचा पिस्टन आहे.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरच्या पिस्टनबरोबर पाळणार आहे. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आलंय सात बाराच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गुरु पण आलाय. अमोल दादा, कसं काय नियोजन आहे आज गुरुचं?
आहेच नियोजन आता पाय आल्यावर कळेलच.
आल्यावर कळेलच का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. पंचेचाळीस पंचेचाळीस राहुले आलाय. दादा, तुमचं नाव काय?
राज वाघ.
बरं, गाव कोणतं?
स- सातारा.
सातारा. आज कसं नियोजन आहे?
आज आहे की चांगलं नियोजन, नाशिकचा बैल.
नाशिकचं. अजून कोणती बैल आणलीत?
नाही, एकच आहे.
एकच आणलाय का? बरं बरं, नाशिकचं बरंच लांबचं नियोजन केलंय.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सोन्या हा कुठलं गाव सोन्याचं? अं, वडकी, वडकीचा आहे. बापू बापू शेठ आंबेकर यांचा सोन्या आहे. कसं नियोजन आहे आज दादा? कसं नियोजन? हां, बापूंनीच केलं, बापूंना माहिती. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, बदाम पण आलाय. बदामचं गाव कुठलं दादा? ढवळ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कनेरखेडकरांचा माणिकराव पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
नियोजन आहे चांगलाच.
चांगलं टॉपचं नियोजन केलं का?
जालन्याचा जालन्याचा बैल आहे.
जालन्याचं आहे का?
हो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, फलटणकरांचा लक्ष पण आलाय.
गोपाळबाबा महाराज.
काय म्हणता दादा?
हे आपल्याकडे बैल आहे गोपाळबाबा महाराज अं, म्हात्र्यांचा चिंचपाड्याचा.
बरं, चिंचपाड्याचं. कसं नियोजन आहे आज लक्षात काय?
नियोजन आहे आता सरपंच बरोबर आहे.
सरपंच. बरं, आणि अजून कुठलं आणलं? अजून एक बैल का नाही?
अजून रोमन आणलाय.
रोमन आहे मित्रांनो, तो पण फलटणचाच आहे का? मित्रांनो, फलटणचा रोमन आहे. कसं काय नियोजन आहे त्याचं?
त्याचं इथं कराडमधलं नियोजन.
कराडमधलं नियोजन आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
तडवळ्यात भेटलो होता जाताना रस्त्याने, बरंच लवकर उठलो होतं, पाच साडेपाचलाच का?
हां. हो.
बरं, आज कुणा घेऊन आलाय?
शाहिरांना.
मित्रांनो, ओंकार बोर्डे अं, बोडरे, अं, तडवळे फलटण यांचा शाहीर आलाय बघा. स तेरा साठ. कसं काय नियोजन आहे आज?
आज तो खंडोबाच्या वाडीचा बैल आहे.
खंडोबाच्या वाडीचा. कोणाबरोबर आहे? सरदार खंडोबाच्या वाडीचा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
पक्षा.
पक्ष गाव कुठलं मित्रा?
कडगुण.
कडगुणचा पक्ष आहे. आज कसं काय नियोजन आहे मित्रा?
आज सातवाडी दुसरं वासरू आहे.
सातेवाडीचं दुसरं वासरू आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, ठाकूर आला ह्या. ठाकूर कुठला आहे दादा? गाव कुठलं ठाकूरचं? हां, बिदालचं आहे.
बिदाल.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज काय?
आज आहे माहुलीचा बैल.
बरं बरं, प्रेक्षकांना तुमचं नाव सांगा की.
दादा सो गुजले.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, शंकर पण आला. शंकरचं गाव कुठलं? बुधाचं आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंद केसरी बकासुर सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. ते आपलं नाव काय दादा?
हनुमान जाधव.
कुठलं गाव?
बोते.
बोते. आज कोणा घेऊन आलाय?
सोन्या.
मित्रांनो, बोतेचा सोन्या आलाय. अजून कोणती कोणती बैल आणलीत दादा?
कैची आली.
कैची अजून?
आणि शंकर.
शंकर. कसं नियोजन आहे दादा?
शंकर आणि सोन्या.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, राजापूरकरांचा मल्हार पण आलाय. कसं नियोजन आहे दादा आज?
नियोजन सु- सूरज ड्रायव्हरने केलेला आहे.
हां, सूरज. आणि पड्यालच्याच बैलाचं नाव काय? राजाचं आहे का?
राजा बैल आहे चिंचणीकरांचा.
चिंच चिंचणीकरांचं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
ओके.
नमस्ते रे, नाव काय आपलं?
नमस्कार. नितीन साठे.
बरं बरं, आज कोणा घेऊन आलाय?
आज रंगाला आणलाय.
मित्रांनो, रंग आहे हा. आणि कुणाबरोबर नियोजन आहे काय?
अं, दररोजच्या श- शंभू संघ.
दररोजच्या शंभू संघ नियोजन आहे, वायकरांचं आहे.
हां, वायकरांचा आहे, विलास वायकरांचा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
सोन्या आहे का? बरं बरं, सोन्या हा. कुठलं गाव सोन्याचं?
दोनचा.
दररोजचा. बरं, आणि तुमचं नाव दादा?
शिवाजी तुकाराम शिंदे.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज दादा?
नियोजन हे कुरुलीचा बैल घातलाय.
कुरवलीचं का? बरं, चला शुभेच्छा.